नमस्कार रसिकजन हो, आजपासून 4 ते 5 व्हिडिओ हे पंचेंद्रियांवर आधारित असतील. पहिलं पंचेंद्रिय, डोळे हे जुलमी गडे. प्राणीमात्र व मानवजातीला ईश्वराने दिलेले एक वरदान म्हणजे ज्ञानेंद्रिय. पण त्याची क्षमता वेगवेगळी असते. डोळे, कान, नाक, जीभ, स्पर्श इत्यादी. एकमेका वाचून त्यांचं अडतं असंही नाही, पण ती सर्व ज्ञानेंद्रिय हातात हात घालूनच असतात. डोळे बंद केले तरी नाक, कान, स्पर्श, जीभ आपापली कार्य अव्याहतपणे सुरू ठेवीत असतात. या ज्ञानेंद्रियात डोळा फार महत्त्वाचा आहे, म्हणून बाकी ज्ञानेंद्रिय जेलस होत असतातच असं मात्र नाही. काही लोक डोळे असून आंधळे असतात, तर काहींना पांढऱ्या काठीचा आधार घ्यावा लागतो, म्हणजे दृष्टीआड सृष्टी हे ठीक होतं. डोळे हे बोलके असतात, बोलतानाही हसत असतात, हसतानाही रडत असतात, रडतानाही काही सांगत असतात, सांगताना निस्वार्थी प्रेम दाखवत असतात, दुःखी असतात असंही भासवत असतात. एकांतात आठवणींना उजाळा देत असताना तर काही मनातील भावना प्रत्यक्ष उघडतात. कधीकधी यापेक्षा वेगळं सांगत असतात, शब्दांच्या पलीकडचं सांगत असतात. डोळ्यांच्या भाषा असतात, तेव्हा मात्र समोरची व्यक्ती समजणारी हवी. डोळ्यात वाज माझ्या तू गीत भावनांचे असं म्हणणारे डोळे हे जुलमी गडे रोखून माझं पाहू नका म्हणत डोळे तुझे शराबी म्हणून रोखून पाहतच असतात. इतर स्त्रियांकडे डोळे वर करून पाहण्यापेक्षा कानाडोळा केलेलाच बरा असे पुरुषाने ठरवून तिरकस नजरेने चोरून पाहणे इष्ट, नाहीतर तोंडून शब्द बाहेर पडतील. काय अदाग तुझ्या या पापण्यांची, अगं कुठं शिकलीस काळीज कापण्याची, अगं कुठे शिकलीस कला काळीज कापण्याची, कवी म्हणतो. अशा कोणाचे डोळे काय पाहतील हे ठरवणं कठीणच आहे, कारण स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं मुसळ मात्र पटकन दिसतं. कधी कधी तर आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे असंही होतं. कोणाचे डोळे लबाड आहेत, कोणाची काकदृष्टी आहे, कोणाचे नयन जादूगार आहेत, तर कोणाचे मारक्या म्हशीसारखे आहेत, कोणाचे सगळ्या जगातले उजाड रान सामावणारे राखाडी डोळे आहेत, तर कोणाचे मणिमऊसारखे घारे आहेत, कोणाचे वाघासारखे हिरवेगार आहेत. अनंत प्रकार. ते कसंही असो, त्यांना डोळा मारणं जमतंच असं नाही, त्यांचा डोळा लागतो असंही नाही. तर डोळे मिटवून ते हळूहळू मिचमिच्या डोळ्यांनी तुमच्या डोळ्यात कडे बघत बसतात असंही नाही. म्हणून त्यांच्याकडे डोळेझाक करणंच बरं असतं. डोळे खिळवून डोळ्यात डोळे घालून ते तुमच्या डोळ्यात अंजन घालीत असतात. डोळ्यांच्या आकारावरून सुद्धा कुणी मृगनयनी आहे, कुणी मीनाक्षी, कुणी कमलाक्षी, टप्पोरे डोळे असणारी, तर कुणाचे बेडकासारखे बटबटीत असणारे गोल गरगरीत, अनेक प्रकार. कवी म्हणतो, काय म्हणावं या डोळ्यांना, काजळ बनून गोठून जावं यात, नुकत्याच उमलणाऱ्या कळ्यांना हळूच मिटवून घ्यावं त्यात. कवी कल्पना. कधी कधी डोळ्याला डोळे देणं याची सुद्धा भीती वाटते. आपण बाळाचे दृष्ट काढतो म्हणजे काही जणांचे डोळे दुष्टपणा करतात असंच त्याचा अर्थ होतो. तर काही डोळ्यांची जरबच असते, त्याला आपण घाबरतो. म्हणून डोळ्याला डोळा देणं टाळायचं. डोळ्यात डोळे घालून तर मुळीच पाहायचं नाही, कारण परीक्षक, टीकाकार या आदरणीय व्यक्ती आपल्या घरातच असतात. थोडक्यात काय, डोळा चांगले वाईट दोन्ही गोष्टी पाहतो. पुण्य पाहतो तसं पापही पाहतो. जे डोळे पाहतात ते सर्वच खरं असतं असंही नाही, पण डोळ्यांनी एक मात्र करावं की शुभ पाहावं आणि पवित्रतेस पाहावं. सगळ्यात सुंदर नातं हे या दोन डोळ्यांचं असतं. ते एकाच वेळी उघडझाप करतात, एकाच वेळी रडतात, एकाच वेळी हसतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. असे हे नयन तुझे जादूगार. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा डोळे या कन्सेप्टचा पहिला भाग होता.